अरे देवा माझे, किती माका उशीर झालो. म्हातारेक सांगितलं जरा हे आव्हान काढून ठेव, मी कुडाळसून जाऊन ये सर, तर नाही, बुधवारच्या बाजारात गेले. तुमका सांगतं उशीर झालो माका. आता म्हाताऱ्याक जेवण होया हे येतले जेव काय करू, किती उशीर झालो माका. कधी कुपू आणि कधी करू भाजी सांगले आणि परत मुळ्याची भाजी आणि भाकरी करू. म्हातारेक वाईट सांगलं नाचण्याचं आव्हान काढून ठेव, भाजी काढून ठेव, मी कुडाक जाऊन येतोय. तर तिने काय केलं ना, तिचे हात दुखतात, पाय खराब जातात, साडी खराब जातात मग सांगता माका. काय सांगतले आता या म्हातारे, जशी काही ना कधी केलानच नाही. हा आयुष्य गेला गावात तिचा आणि माका याग्याक सांगता. काय करू आता मी, टायम माका नाही असा, उशीर झाली होत. त्याच्यात आता सगळा जेवण करू काय, भाकरी करू होई, भाजी करू होई. ही आता मुळ्याची भाजी या काढू का या काढू काय बघा आता सामान ना नाही. हे बघा, हे बघा काय सुंदर मुळे ती कांगल्याला कवळी काढून धुवून बिवून वाईट चिरून ठे, मग मी फोडण्यात घातलं असतं नाही. त्या वांद्रावाने आधी भाजीच काढतोय. काय बरी सुंदर कवळी कवळी तिका सांगलं काढून ठे, ते काढले नाही. ते चिरून ठेवल्यानंतर माझं आज काम हलक्या झाला असता ना. काय सांगतो आता, परत भाकरी करू की माका कामा काय माझे संपणच नाही. बस झाली आता, इतकेच करतोय. लाल भाजी आता मग करते, आधी मुळ्याचीच करते, सगळी एकदम नको, तिका काय खाव तीच करतले. मुळ्याची काढलं, ही काय चवळीची सुद्धा बरी झाली आ, मोहरीची झाली आ, लाल भाजी झाली आ, सगळी एकदम झाली. पण सगळी एकदम काढून उपयोग ना, आता मगच काढते. आज मुळ्याचीच करतं, उद्या मग मोहरीची करीन. जाते आता, उशीर झाले, बोलत काय बसलो.
पुरे आता. कोकणात रावान मस्तपैकी ताजो ताज आपल्या मळ्यातली भाजी करून खाना म्हणजे एक वेगळोच आनंद हा. ह्यो आनंद हय रवल्याशिवाय कळाचो नाही कोणा, समजला? वगीच म्हणत ना कोकण म्हणजे स्वर्ग हा. खरोच कोकण म्हणजे आमचो स्वर्गच असा. काय ह्या बकरे इले आडो टाकले आणि मोडून आता परत आडो करू हो.
बचत गटातील महिला येवच्यात हळदी कुंकाक. आधीच उशीर झालो, जातय. म्हातारेक सांगलं सगळा जरा घरात आवरून ठे. बघते आता काय केल्यान ता.
खंय म्हातारी गेली बघते प्रथमेश, तिका बघ जा खंय गेली हा म्हातारी ती. खंय जाग दिसना ना आणि म्हातारो खंय गेलो हा? बघते माकाच जाऊन बघू ह्या. उशीर झाला. कोण गेला बघते. खंय गेली हा बघतोय. अरे माझ्या कर्मा, महाराणी इकडे बसली हा. हा काय सांगलेलं मी? तिकडचं नाचण्याचं आव्हान काढून मुळ्याची भाजी काढू. ही कशा काढतात भाजी? कोणी सांगला ही काढू? ही इतक्यात नको होती चवळ्याची, कवळी ती काढू गेली बरी. टेबलार बसली हा महाराणी. हा काय सांगतलं, स्वतः काय हिरोईनच समजता. हा उठ आणि ह्या सगळं आधी करून घे. बसली हा थंयसर आणि टेबलार बसली हा. अरे वा, हा मोठी महाराणी जी जणू काय टेबलार बसता. आणि कैची कैची घेतलं कापू, हात ना हात मोडले होत. हा काय रे रे, काय हसतलं का रडतलं या म्हातारी पुढे, हरणूक करता आमची. चल आता उठ आणि धुवून घे. बघो तुझा तोंड गो, इला माझ्या वाटे किलेस करू. हिरोईन मी ना, तूच हिरोईन म्हणा, ती ड्रेसा घालून तलामता, माका शिकयता हिरोईन म्हणा. अगो इला माझ्या पाठी किलेस लाव, मी कैचेन कापी नाही तर कोयत्यान कापी, तुझो काय संबंध? काय जाता तुका त्रास? फटकी पडवायच्या तोंडार. आणि मी ना टेबलार बसान नाही तर उंटार बसान, काय तुझं संबंध? हा आय गोव्याचं तोंड रे देवा, माझ्या काठी पडली पायार माझ्या, चार माका गाळी घालून गेला असताला. पण गोव्याचा तोंड रे देवा, आता रे पायात सुस्ता की काय माझा, जोरात केद्यान पडली काठी. ओ खंय गेले हे, आता उठाक जमना नाही असं वाटतं रे देवा. बघते आता. हे देवा, काय रे देवा, आमच्या पाठी किलेस लावता या नुसता, काय करूक नको ह्याच्या पुढे.
काय झाला काढलं तर कवळीच काढतलंय. माझ्या घोवा होई पण काढतं. हा, त्यांच्या दाताक लागणार ना म्हणून कवळी भाजी चवळ्याची काढूक सांगल्यानी. ती म्हटलं कवळी कवळी काढीन, बारीक चिरीन आणि देईन त्यांका. तर ह्या इला माझ्या पाठी किलेस करू. हा, स्वतः हिरोईन समजता आणि माका हिरोईन म्हणता. तू असतलं तुझ्या घरा ना हिरोईन माका म्हणता. अक्कल माशी खायचा. इल्यापासून मी आणलंय का लगीन करू तर माझ्याच डोक्यावर चढला ह्या. हा, झील बाजू पसंत करी नाही होतो. मी म्हटलं असा नाही रे कर बरा गरीबाचा. तर ह्या कसला गरीबाक म्हणतात ना, गरीबाक तीन मन चराब, तशी एका चराब असा. तर माका दाखयता माझ्या नातवान आणली. मी लाईन नाही तर काय करीन, काढीन नाही तर काय करीन, तुका काय करूचा? हा, माका शिकयता ह्या. याच्या काय बापाशीन लावल्या नाही, माझ्या नातवान लावल्या ना. याचे फुकट जावायचे माका. अरे देवा पांडुरंगा. ओके बाबा, पाय दुखाक लागलो माझा. बघते आता.
अंगठी हरवली आहे माझी. लाल कोंब्यान खाल्यान गिळान. ती शोधतय, सुनेन ह्याच्यात भरून ठेवल्या ना. वतय तर थांब, ह्याच्यातच असतली माझी सोन्याची अंगठी. लाल कोंब्यान गिळान खाल्यान, कोंबडी आणि दोघा मिळान खाल्यानी. ती बघतोय आता. सोड. ही बघ, ही बघ अंगठी. शी गु कसा दिलो यो.
शिट्टी त्याच्यात स्वतः अंगठी घाणेरडे खायचे.
सीट हा.
अंगठे तर इथं पाणी झाला असताला.
हो.
आता माका नको बायला घाणेरडा काहीतरी.
वास बघ तुका वास. अंगठी खाऊन सोन्याची अंगठी खाऊन बाहेर पडता ती, पाणी पडता का स्वीट पडता गो?
माका नाही माहिती, तुमकाच माहिती.
सांग माका. सोन्याची अंगठी जर खाल्या ना कोंबड्यान तर त्याची शीट होतली का पाणी होतला?
अरे रामा, काय सांगते काय नाही.